कढईमध्ये पुरेसं तेल घालून ते गरम करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालायची आहे. मोहरी जिरे छान असं तडतडले की त्यामध्ये दोन अशा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक चमचा लसूण ठेचून घेतलेला तेही त्यामध्ये घालायचे. तीन ते चार कढीपत्त्याचे पाने बारीक असे कट करून तेही यामध्ये घाला आणि तेलामध्ये छान असं परतून घ्या. लसूण थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. लक्षात ठेवा, कांदा छान असा बारीक चिरून घ्या. कांदा नरम पडावा म्हणून थोडंसं झाकण लावून थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. ते एक वेळा छान असं परतून घ्या. परतून झालं की त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घाला आणि त्याबरोबरच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि परत एक वेळा छान असं मिसळून घ्या. थोडंसं चवीपुरतं मीठ घाला. तेही एक वेळा छान असं मिसळून घेऊन कढईमध्ये कांदा छान असं पसरून घ्या. थोडंसं एका वाटीमध्ये बेसन घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची घोळ तयार करा आणि तयार केलेली घोळ ते यामध्ये ॲड करा. अशा प्रकारे पूर्ण कढईमध्ये ओतून घेतल्याच्या नंतर त्यावरती झाकण ठेवून गॅसचा फ्लेम थोडंसं कमी करून छान अशी वाफ काढून घ्या. खालच्या बाजूने एकदम छान असं भाजल्या जाते, हे पहा. त्यानंतर परत एक वेळा छान असं मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून बुडाशी जास्त लागू नये म्हणून परत एक वेळा छान असं मिसळून घेऊन गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आहे. छान असं मिसळून झालं की त्यावरती झाकण लावून परत वाफ काढून घ्यायची आहे. बेसन पूर्ण छान असं शिजल्या गेलं पाहिजे. अशा प्रकारे दोन तीन वेळा मिक्स करत आपल्याला झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, एकदम छान असं शिजल्या गेलेलं आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. गरमागरम झुणका तयार आहे. तुम्ही हे डब्यामध्ये किंवा प्रवासामध्ये एरवीसुद्धा छान असं बनवून खाऊ शकता. Thanks for watching.